आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
विलासगडावर शिवजयंतीनिमित्त किल्ले संवर्धन उपक्रम, पन्नास विद्यार्थ्यांचा श्रमदानातून जागर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून महसूल विभाग व वन विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक विलासगडावर मल्लिकार्जुन किल्ले संवर्धन हा अभिनव उपक्रम उत्साहात पार पडला. ऐतिहासिक वारशाचे रक्षण आणि युवा पिढीमध्ये शिवरायांच्या गडकिल्ल्यांविषयी आत्मीयता निर्माण व्हावी या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. येडेनिपाणी व गोटखिंडी हद्दीतील विलासगड, जो सध्या मल्लिकार्जुन म्हणून ओळखला जातो, येथे हा सोहळा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा झाला. यामध्ये येलूर हायस्कूलच्या सुमारे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेत गड परिसराची स्वच्छता आणि संवर्धनाचा संकल्प केला. या प्रसंगी तज्ज्ञांनी किल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व आणि आजच्या काळात संवर्धनाची असलेली गरज यावर माहितीपूर्ण व्याख्यान दिले. कार्यक्रमाचे नेतृत्व आदरणीय नायब तहसीलदार यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी परिसरातील ग्रामस्थ, विविध शाळांमधील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत शिवरायांना अभिवादन केले. आपल्या ऐतिहासिक वास्तू हा आपला अभिमान आहे. केवळ उत्सव म्हणून न पाहता गडांचे पावित्र्य राखणे आणि त्यांचे जतन करणे हीच शिवरायांना खरी आदरांजली ठरेल. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रप्रमुख सुधाकर पाटील सर, मुख्याध्यापक एस डी यादव सर, तसेच शिक्षक श्री उत्तम शिनगारे, S N Kasote, Shrimati T N Lohar, D D Raskar आणि व्ही एम जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. संवर्धनाचा सकारात्मक संदेश या उपक्रमामुळे दुर्लक्षित असलेल्या विलासगडाकडे समाजाचे लक्ष वेधले गेले आहे. केवळ पुस्तकी इतिहास न शिकता प्रत्यक्षात गडकिल्ल्यांच्या संवर्धनात सहभागी झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये ऐतिहासिक वारसाप्रती एक नवी जाणीव निर्माण झाली आहे. प्रशासनाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.